अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारू अल्ला खिलावे, अल्ला बिगर नाही कोण, अल्ला करे सोही होय. हे शब्द आहेत जगद्गुरु तुकोबा रायांचे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की हा अभंग मराठी संतांनी लिहिलाय, तोही संत तुकाराम महाराजांनी? होय, हा अभंग तुकोबा रायांचाच आहे. आणि इतकंच नाही तर संत तुकारामांची पालखी ज्या अनगडशहा बाबांच्या दर्ग्यावर थांबते ते अनगडशहा तुकाराम महाराजांचे मित्र आणि शिष्यही होते. त्यांचीच ही गोष्ट. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय Abhijat Maharashtra. विठुरायाच्या भेटीसाठी आसोसलेल्या वारकरी संप्रदायाच्या सणाला म्हणजेच पंढरपूरच्या वारीला सुरुवात झाली आहे. यंदा जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि रामकृष्ण हरीच्या जयघोषात हजारो भाविक देहूत दाखल झाले होते. मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावामध्ये तुकोबांच्या पालखीचं पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झालं. सोमवारपासूनच देहू नगरीत शेकडोंच्या संख्येने वारकरी दाखल झाले. अठरा जूनला सकाळी इंद्रायणीच्या पाण्यामध्ये पवित्र स्नान करून वारकऱ्यांनी तुकोबांचं दर्शन घेतलं. पहाटेपासून विधिवत पूजा आरती नंतर या सोहळ्याची सुरुवात झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री अजित पवार यांनी आधीच देहू मंदिरात भेट देऊन तुकोबांचं दर्शन घेतलं. मावळचे खासदार श्रीरंग बारणे, सुनेत्रा पवार, आमदार सुनील शेळके हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. देहूमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी बुधवारी पंढरपूरकडे रवाना झाली. एकोणवीस दिवसांचा प्रवास करून हा पायी पालखी सोहळा सहा जुलैला पंढरीत दाखल होईल. पहिल्या दिवशी तुकोबारायांची पालखी देहूमध्येच इनामदार वाड्यामध्ये मुक्कामाला थांबते. दुसऱ्या दिवशी ही पालखी आकुर्डी गावाकडे प्रस्थान करते. विशेष म्हणजे हे प्रस्थान करत असताना देहू गावाच्या बाहेर असलेल्या हजरत सय्यद अनगडशाह बाबा यांच्या स्मृतीस्थळी एक थांबा ठरलेला असतो. इनामदार वाड्यात पहिल्या दिवशी मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अकरा वाजता तुकोबारायांची पालखी निघते. ही पालखी खांद्यावर आणली जाते. पालखी इथपर्यंत पोहोचायला साधारण एक दीड तास लागतो. बारा साडेबारापर्यंत पालखी इथे पोहोचल्यानंतर तुकोबांची आरती होते, अभंग म्हटले जातात. त्यानंतर पालखी पुढे जाते. बाबा अनगडशहा आणि तुकोबारायांची भेट जिथे झाली तेच हे ठिकाण. या ठिकाणी त्यांचे अभंग गायले जातात आणि त्यानंतर पालखी पुढे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. तुकाराम महाराजांचं नाव लौकिक ऐकून अनगडशहा देहू या गावी आले होते, तेव्हा त्यांना तुकोबांची प्रचिती आहे. पुढे अनगडशहा बाबा आणि तुकाराम महाराज यांच्यात मैत्रीचं नातं प्रस्थापित झालं. देहूतील अंधेरी बाग या ठिकाणी अनगडशहा बाबा राहत असत. तुकाराम महाराजांनी आपल्या जमिनीतला काही भाग अनगडशहा बाबा यांना दिला होता. याच ठिकाणी तीनशेपेक्षा जास्त वर्षांपासून तुकोबांची पालखी थांबते आणि तिथेच त्यांची पहिली आरती होते. तसेच लाखोंच्या संख्येने हिंदू भाविक अनगडशहा बाबा यांचं दर्शन घेतात. या हिंदू मुस्लिम एकतेचं असं प्रतीक या देहू गावातच पाहायला मिळतं. तुकारामांच्या पालखीतले वारकरी पुण्यात भवानी पेठेत येऊन अनगडशहा बाबांच्या समाधीचं दर्शन घेतात.
देहू येथे दरवर्षी अक्षय तृतीयेला हजरत अनगडशाह बाबा यांचा उरूस भरतो, पण इथे बळी दिला जात नाही, कारण तुकोबांनी बाबांना माळ घातल्यामुळे इथे पशु बळी दिला जात नाही. गोडाचा नैवेद्य इथे दाखवला जातो. या उरुसात सर्व धर्मीय भाविक सहभागी होतात. वारी जेव्हा पुण्यात येते तेव्हा वारकरी भवानी पेठेतील दर्ग्याला सुद्धा भेट देतात. वारकरी संप्रदाय हा सर्वांना सामावून घेणारा आहे. तुकोबा आणि अनगडशाह बाबा यांच्यातील मैत्रभाव हेच सांगतो. विशेष म्हणजे राज्यात, देशात आजपर्यंत अनेक वेळा हिंदू मुस्लिम दंगली, हिंसाचार उसळला, पण त्याचा या पालखी सोहळ्यावर किंवा तुकाराम महाराजांच्या दर्ग्यावर विसाव्याच्या परंपरेला कधी बाधा आला नाही. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातील सर्वात जुना संप्रदाय आहे. या संप्रदायाने कायमच समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन महाराष्ट्राची आध्यात्मिक जडणघडण घडवली आहे. संत परंपरेचा वारसा लाभलेल्या या महाराष्ट्राला वारकरी संप्रदाय आपल्या चालीरीतींमधून समाजासमोर नेहमीच आदर्श निर्माण करत आलाय. या संप्रदायाची सर्व धर्म समभावाची शिकवण देखील आजच्या समाजकंटकांना एक प्रकारचं जळजळीत अंजन आहे. एकीकडे सध्या धर्माधर्मात तेढ निर्माण होत असला तरी दुसरीकडे वारकरी संप्रदाय हा आपल्या बोला तैसे चाले या उक्तीप्रमाणेच कृती करत असल्याचं पाहायला मिळतं. यासारखा महान संदेश आपल्या मराठी मातीतून जगाला मिळतो, याचा समस्त मराठी जनांना अभिमान असायला पाहिजे. म्हणूनच म्हणतो, माझा महाराष्ट्र Abhijat Maharashtra.